नव्हे तर भारतातलं सर्वात मोठं मैदान आणि या दिवसाची खासियतच आहे. दिनांक 21 जून हा 365 दिवसापैकी सर्वात मोठा दिवस असतो आणि तो मोठा दिवस आज या ठिकाणी पेडगावकरांनी सार्थक केला. गेली 3 वर्ष 1000 बैलगाडी मालक एका दिवशी सहभागी होतात आणि त्याचा फायनल स्वच्छ आणि लख्ख सूर्यप्रकाशामध्ये संपन्न होतो. असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगाव केसरी, त्याचबरोबर आजच्या या समस्त बैलगाडी शौकीनांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून पेडगाव केसरी मैदान झालं, ज्या मैदानामध्ये ऑनलाईन नोंद घेण्यात आली 1000 गाडी मालकांची आणि त्या 1000 गाडी मालकांचं नशीब आदल्या दिवशी गट काढण्यात आलं आणि बरोबर मैदानाला 7:30 वाजता सुरुवात झाली. 2 वाजता या मैदानाचे सगळे गट पळाले, 5 वाजता सेमी झाले आणि 5:45 वाजता फायनल झाला. असं सुंदर मैदान संपन्न झालं या पेडगाव ग्रामस्थांच्या माध्यमातून. त्याचबरोबर ज्यांचा आज वाढदिवस आहे, ज्यांना या बैलगाडी क्षेत्रातलं चालतं बोलतं विद्यापीठ म्हटलं जातं, ते आदरणीय सुनील मोरे पेडगाव यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं हे मैदान. या मैदानामध्ये एकूण 1000 बैलगाडी मालक सहभागी झाले. एकूण 100 गट झाले, त्यामध्ये 8 गटामध्ये सामना झाला आणि 108 गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या. 108 गाड्यामध्ये 11 सेमी झाले आणि 11 सेमीमध्ये 11 बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र झाले. या सर्व सहभागी 100 गटामध्ये जे सहभागी 1000 गाडी मालक झाले त्यांचा अखिल भारतीय बैलगाडी संघटना समस्त ग्रामस्थ पेडगाव यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. जे या ठिकाणी जिंकले त्यांचं अभिनंदन, जे हारले त्यांना शुभेच्छा. आणि या ठिकाणी या मैदानाचा फायनल निकाल. आजच्या मैदानामध्ये 11व्या क्रमांकाचे मानकरी पेडगाव केसरी मैदानातील 11व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी भद्रा मारुती प्रसन्न संभाजीनगर मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा 11व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती भद्रा मारुती प्रसन्न राणाला देशमुख वाय पैलवान ग्रुप वाय आणि डीएसपी ग्रुप यांचा या ठिकाणी डावीला सरपंच पाहिला आणि त्यांच्या जोडीला श्रुती सुनील भोये गोलवळे यांची या ठिकाणी टिटवी पाहिली. सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच आणि टिटवीची गाडी. सुंदर अशी गाडी आणि छोट्या ड्रायव्हरना ते आजच्या मैदानातील 11 नंबरचे मानकरी ठरले.
पेडगाव केसरी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्रातलं तसेच अखंड हिंदुस्थानातलं सर्वात मोठं मैदान आणि या मैदानातील 10व्या क्रमांकाचे मानकरी आज क्रमांक 11 वर पाहिली गाडी मा तुळजा भवानी प्रसन्न कुमारी सर्वज्ञ अमोल गायकवाड वडकी या गाडीचा 10व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मा तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड साहेबराव गायकवाड यांचा या ठिकाणी हरण्यावर छोटा गलास पाहिला आणि त्याच्या जोडीला इंजिनियर राहुल सावंत पेठ नाका समीर बाया इस्लामपूर आणि सचिन शेडकर वरचे याचा या ठिकाणी माणिकराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली हरणे आणि माणिकरावची. सुंदर अशी गाडी आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी या भव्य आणि दिव्य मैदानातील 10 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पेडगाव केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी कुमार कार्तिकी किरण राऊत बदलापूर या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजरा पाहिला कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर अमोल परवान वाटेगाव याचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्या जोडीला टगा ग्रुप कुदेवाडी SK group Chikhale Padve याचा या ठिकाणी तेजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि तेजाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि बालूरावर मांडवेकरांनी ती आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पेडगाव केसरी मैदान आणि या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी श्री तलेश्वर प्रसन्न कुमारी आयुषा यंदी शेठ पाटील बुरदुर मुंबई आणि सरकार ग्रुप नियवरी या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजिरा पाहिला प्रणव किसन शिंदे मोराळे मायणी मोराळे मायणीकरांचा या ठिकाणी सम्राट पळाला आणि त्याच्या जोडीला पाहिला कुमारी आयशा एनडी पाटील मुंबई निवरेकरांची दादा रायफल पळाले. सुंदर अशी गाडी पाहिली सम्राट आणि रायफलची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्कुडावी अपसिंगकरांनी ती आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
पेडगाव केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी आई गावदेवी प्रसन्न कापडी सिद्धी प्रसन्न प्रथमेश वैभव शेठ मोरे कुलगाव बदलापूर या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पार उजवा पाहिला प्रथमेश भैया शेठ मुठे बदलापूर रिद्धी सिद्धी भगवान शेठ मोरगाव यांचा या ठिकाणी महबूब पाहिला आणि त्यांच्या जोडीला बादल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली महबूब आणि बादलची गाडी. सुंदर अशी गाडी आणि हनुराव मोरगावकरांनी त्या आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित पेडगाव केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 वरून पाहिली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेयस श्रीकन्या प्रमोद शेठ घोले पाटील मोहम्मदवाडी घोले तालीम संघ मोहम्मदवाडी सहाव्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले घरचा साज पाहिला उजव्या पाहिला जी हनुमान तालीम संघ प्रमोद घोले पाटील यांचा या ठिकाणी पक्षा पाहिला आणि त्यांच्या जोडीला बरेच दिवसातून या ठिकाणी विश्रांती या ठिकाणी फायनल पात्र झाला असा या ठिकाणी वडूजकरांचा म्हातार पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली पक्षाने महाकालची गाडी ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या मैदानामध्ये 4 आणि 5 दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली आणि त्या लढतीमध्ये पंचांनी दोन्ही गाड्यांना या ठिकाणी सामना दिला. 4 आणि 5 ची रक्कम एकत्र केली जाईल, दोघांना समान विभागली जाईल आणि 4 आणि 5 नंबरचं जे चषक आहे त्यासाठी चिठ्ठी टाकली जाईल. त्या दोन गाड्या अशा आहेत, तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी कुरोली या गाडीचा चौथा आणि पाचवा विभागून आला. आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी कुमारी शौर्य ड्रायव्हर जळीकर नरेंद्र कोरेगाव या गाड्यांचा चौथा आणि पाचवा विभागून आला.
सुंदर असा या ठिकाणी दोन गाड्या पाहिल्या, 5 वरती पाहिले मनोहर चव्हाण पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी गावचा साथ ओम्या आणि हरण्या. सुंदर अशी या ठिकाणी ओम्या आणि हरण्याची गाडी आणली विठ्ठल ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकर. आणि 8 नंबर तासावरती गाडी पाहिली कुमारी शौर्य तवेत गोवेकर लोणंद रिया शिवाजी पाटील पडलेगाव यांचा या ठिकाणी फजीरराव पाहिला आणि त्याच्या जोडीला छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी खंडू पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली फजीरराव आणि खंडूची गाडी. सुंदर अशी गाडी आणली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी. दोन्ही बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन.
बैलगाडी शौकीन आणि बैलगाडी चालक मालक तसेच समस्त शेतकरी यांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून जे मैदान या ठिकाणी ख्याती पावलं ते समस्त पेडगावकरांचं मैदान. आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला पैलवान विराज नाना तुसे पदारवाडी पैलवान विजय चौगुले शिरवळ नारायण विठ्ठल केंद्र सरपंच यांचा या ठिकाणी 4x4 Gaja पारा आणि त्याच्या मानगरकरांचं वादळ पारा. सुंदर अशी गाडी पारी गजा आणि वादळची गाडी. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 3 नंबरची मानकरी ठरले.
पेडगावकरांचं सुंदर असं मैदान आज ओपनचं संपन्न झालं आणि उद्या आदर्श साहेब दोन निकाल देण्यापूर्वी उद्याची इन्फॉर्मेशन लक्षात घ्या. उद्या सकाळी 7 वाजता मैदानाला सुरुवात होणार आहे आणि 7:30 वाजता गटाला सुरुवात होते, लक्षात घ्यायचंय. आपण लवकरात लवकर उपस्थित राहायचंय. आणि पेडगावकरांचं बैलगाडी शौकीनांच्या मनावरती आदिराज्य गाजवणारं जे मैदान झालं, ज्या पेडगावकरांनी आज या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्राला एक वेगळी दिशा दिली आणि 1000 गाड्यांचं मैदान 6 वाजायच्या अगोदर फायनल घेऊन एक इतिहास केला. या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी पेडगाव केसरी आणि बैलगाडी शौकीनांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान. या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 10 वरून पाहिली गाडी जय हनुमान प्रसन्न सार्थक विजय पाटील आगाशिवनगर विंग या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पारा निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे यांचा या ठिकाणी बॉस सुंदर पारा आणि त्याच्याजवळ उजवीला पारा सार्थक विजय पाटील आगाशिवनगर कारगिल ग्रुप हेडोटणे गंगाराम माळी भोपळ आणि मुन्ना घोरपडे विंगकर यांचा या ठिकाणी सुंदर पारा. सुंदर अशी गाडी पाहिले सुंदर आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि अमरनगर ओट करणे या आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
पेडगावकरांचं सुंदर असं मैदान, ज्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं सालाबादप्रमाणे सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगाव केसरी, परंतु बैलगाडी मालकांनी या भव्य आणि दिव्य मैदानाला बैलगाडी शौकीनांच्या मनातलं हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून या ठिकाणी नाव दिलं आणि असं ऐतिहासिक मैदान वेळेत पूर्ण केलं पेडगावकरांनी, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि आजच्या 2024 पेडगाव केसरी लोकांच्या हृदयातील हिंद केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून नवीन गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पारा. मागील वर्षी या ठिकाणी पेडगावकरांचं मैदान झालं होतं. 2023 चा या ठिकाणी 1 नंबरचा मानकरी आणि 2024 चा 1 नंबरचा मानकरी उजवा पारा नाथसाहेब प्रसन्न मोहिल कुमार सुसगाव सचिन शेटगरत वरचे ओढे आणि अर्णव साळुंके सुसगावकर यांचा या ठिकाणी बकासूर पाला आणि त्याच्या वेळेला मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन पारा. सुंदर अशी गाडी पाहिली बकासूर आणि लखनची गाडी सुंदर अशी गाडी आणि बबलू चाचानं या आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.